प्रणाम. एक वेगळी चर्चा गेल्या दोन दिवसात मी जे व्हिडिओ केले त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये दबल्या आवाजात चालू होती ती अशी, म्हणजे ती मी सुरू केली नाही ॲक्च्युली म्हणतो मी तसं, कारण जाहीरपणे कुठल्या तरी यूट्यूबवर किंवा चॅनलवरती आली नव्हती, पण दबल्या आवाजात सुरू झाली होती. आणि त्या चर्चेचा मधला प्रश्न असा होता की पहिली गोष्ट अशी की फडणवीस अपसेट आहेत आणि आता वैतागलेत ते, कंटाळलेत नाही, वैतागलेत. एकूणच महाराष्ट्रामध्ये महायुती, महाआघाडी आणि ते सगळं जे काय किचाट चालू आहे, राडा चालू आहे ना, त्याला ते वैतागलेत तसे. पण एक जबाबदारी आहे, त्यामुळे पळ नाही काढायचा, त्यांची वृत्ती पळ काढण्याची नाही, त्यामुळे ते चालू आहे त्यांचं, काय म्हणतात त्याला, चालू आहे. दिवस आला दिवस ढकलणं, म्हणजे वाढदिवस असतो जसं काढदिवस तसं ते ढकलतायत. आला दिवस झोपताना विचार करतात, बाबा आज किती संकट आली होती, इतकी आली होती, त्यातली किती आपण पुढे ढकलली म्हणा किंवा काहीतरी थोडंसं <clears throat> त्याच्यामध्ये मार्ग काढला वगैरे वगैरे. पण एकूण असं आहे की फडणवीस कृष्णा काठी कुंडल आता पहिले उरले नाही, तसं त्यांचं झालं की आता ते फडणवीसही ते पहिले राहिले नाही, महायुतीही ती पहिली राहिली नाही. त्यावेळेला चौदा ते एकोणीसमध्ये ज्यावेळेला ते फुल ह्याच्यामध्ये होते, स्पीडमध्ये होते, पॉवरमध्ये होते आणि वेगळा एक तल्ला असं त्यांचं रूप आपण सळसळतं बघत होतो. त्या तुलनेत आता त्यावेळेला ऑफेन्सिव्ह असलेले फडणवीस निश्चितपणे डिफेन्सिव्ह आहेत. आणि आता शिंदे आणि अजितदादांच्या दिल्लीतल्या तक्रारीनंतर तर तसं थोडंसं त्यांना समजावलं गेलं आहे, समज दिली असं नाही म्हणणं योग्य होणार, समजावलं गेलं आहे किंवा थोडं सांभाळून घ्या सगळ्यांना, फार आक्रमक होऊ नका, फार स्वकेंद्रित होऊ नका, फार भाजप केंद्रित पण होऊ नका, हे महायुती सरकार आहे. आणि <clears throat> थोडंसं जे एकनाथ शिंदेची वृत्ती होती किंवा तू तुला काय हवं ते तुझ्या खात्यात कर, मला सांगायची गरज नाही, माझी परवानगी विचारायची गरज नाही. फडणवीस जिथे तिथे हस्तक्षेप करत होते, नाही मला सांगितल्याशिवाय होताच कामा नये, प्रत्येक गोष्ट मला कळली पाहिजे, मला प्रत्येक गोष्ट सांगितली पाहिजे, प्रत्येक गोष्टीत फायनल अथॉरिटी मी. तर ते थोडंसं त्यांना बदलायला सांगितलं तर ते बदलत आहेत असा रिपोर्ट आहे आपल्या मित्रांकडून की त्या गेल्या आठ पंधरा दिवसातले फडणवीस वेगळे आहेत. मी पण त्याच्यावर व्हिडिओ केला होता, तुम्हाला आठवत असेल. पण आता काल परवापासून मी जी बोलतोय जाहीरपणाने की बिहार निवडणुकीनंतर देशामध्ये क्रांतिकारी बदल होतील, म्हणजे ते बदल इतके आमूलाग्र असू शकतात की कदाचित एकतर नितीश कुमारचे खासदार ज्यांना आता पुन्हा खासदारकी मिळण्याची शक्यता नाही, जर निकाल विरोधात गेले बिहारमध्ये आणि तिथे तेजस्वीचं सरकार आलं आणि नितीशचं पूर्ण गेलं आणि पानिपत झालं, पराभव झाला, जसा होईल असं वाटते भीती बऱ्याच जणांना, भीतीच म्हटलं पाहिजे, जर आपली प्रीती असेल तर ते होणार नाही म्हटल्यावर भीती. तर मग नितीश कुमारचे खासदार जे आहेत त्यांना दोन पर्याय राहतात, ते होलसेलमध्ये होलसेलमध्ये एक तर भाजपमध्येच सामील होऊन जातील, कारण केंद्रातली सत्ता टिकणार आहे असं जर त्यांचा एक हे राहिला वातावरण राहिलं की चंद्रबाबू, आज तर माझ्याकडे आत्ता लाईनीने तीन चार न्यूज चॅनलचे म्हणजे न्यूज एजन्सीच्या बातम्या आल्यात की ज्याच्यामध्ये चंद्राबाबू नायडूंनी राहुल गांधी, खरगे वगैरे यांच्याशी वाटाघाटी सुरू केल्यात. मी गेल्या आठवड्यात सांगितलं की धनखड आपले उपराष्ट्रपती होते, त्यांनी तर चंद्राबाबू नायडूला फोडण्याची पूर्ण तयारी केली होती आणि चंद्राबाबू नायडूला फोडून हे सरकार पाडून आपण पंतप्रधान व्हायचं म्हणून तर त्यांना उचलून फेकून दिलं. आणि नाही ते बोललो होतो आपण. पण आता काय होणार आहे, जर गेलं समजा बिहार हातातून तर मग काय, अशी चर्चा जी सुरू आहे तर त्याच्यामध्ये आता भाजप मोठ्या प्रमाणावर इतके लोक फोडील विरोधी पक्षांचे, ही एक चाल काल परवा माझ्या कानावर आली आहे की त्यामुळे त्यांना त्यांच्या नावावर इतके लोक बहुमताने येतील त्यांच्याकडे की बहुमत डायरेक्ट त्यांचं होईल, म्हणजे त्यांना मग चंद्राबाबू नायडूची पण गरज राहणार नाही, इतके फोडतील ते. आणि मित्रपक्षांचे फोडण्यात ते पटायचे, त्यामुळे काय सांगावं, नितीश कुमार चंद्राबाबू नायडूचे पण फोडू शकतात जर चंद्राबाबू नायडू खरोखरच आता वाटाघाटी करत असेल तर. पण मी येतो आता इकडे की फडणवीस या सगळ्या याच्यामध्ये महायुतीमध्ये सगळा अंतर्गत कलह अगदी लाजीरवाणे, केविलवाणे, हास्यास्पद, करुणास्पद अशा स्थितीत आहे. महाआघाडी भयंकर आक्रमक झालेली आहे, त्यांना बळ दिलेलं आहे. मी तर परवाच्या एका व्हिडिओत म्हटलं की ट्रम्पचं बळ आहे, डीप स्टेटचा सिद्धांत आपल्या दयानंद नेन्यांनी पण मांडला होता आणि ते करतायत हे सगळं असंही ते म्हणाले होते. तर ते एकूण सगळं महाआघाडीला, इंडिया आघाडीला जे बळ आलेलं आहे, राहुल एकदम शार्प आणि प्रकर्षाने सगळीकडे दिसायला लागलेला आहे, मीडिया उचलून जातोय, मीडियात फूट पडली आहे, गोदी मीडियातले खूप लोक विरोधात जायला लागलेले आहेत. पूर्वी रवीश कुमार एकटाच होता, परवा मी चुकून त्याचं नाव रवीश कुमार म्हणजे नितीश कुमार घेतलं होतं, सॉरी, पण रवीश कुमार एकटाच होता. आता शेकडो रवीश कुमार तुटून पडतायत. महाराष्ट्रात राजू परुळेकर वगैरे ते इज्जतच काढतायत रोज, निखिल पण काढतोय. तर मी या चर्चेपर्यंत पोचलो होतो किंवा केंद्रातलं बोललो होतो आपण परवा, परत आत्ता तोच विषय नाही मी घेत, पण बोलीन मी त्याच्यावर, काही वेगळी माहिती येते माझ्याकडे, ती आली की आपण बोलू एखाद्या नेने किंवा उदय किंवा कोणीतरी त्यांना बोलवतोय मी, त्यांच्याबरोबर बसून करू आपण. पण आज जी हे आहे ते काल मी फडणवीसांना अस्थिर केलं जात आहे आणि हे केलं जात आहे वगैरे चर्चा केली होती. आणि त्यांचा उत्तराधिकारी म्हणून मी मुरलीधर मोहोळ, त्यानंतर गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार आणि आशिष शेलार, विनोद तावडे, नितीन गडकरी, राधाकृष्ण विखे पाटील अशी काही नावं मी आणि नेने यांनी मिळून चर्चेत घेतली होती, दोघांनी मिळून. आणि त्याच्यावर चर्चा सुरू झाली बरं का. आणि मला कौतुक वाटतं आणि आता तर माझ्याकडे मोठाच साक्षीदार आहे की उदय निरगुडकरचा जो म्हणजे त्याच्याशी मी जी गप्पा मारल्या, चर्चा केली, त्याच्यामध्ये माझं बोलणं त्याचं बोलणं असं एकत्र करत करत मी जे तुमच्याशी बोललो, तर मलाही कल्पना नव्हती. म्हणजे एकनाथजी माझे व्हिडिओ बघतात किंवा ऐकतात ॲक्च्युली ते, हे मला माहिती होतं. पण उदयनी मला सांगितलं की केंद्रीय गृह मंत्रालयातून म्हणजे अमित शहांच्या गृह खात्यामधून त्याला फोन आला की तुम्ही असे दोन विधानं केली आहेत, तर त्या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे किंवा काय आहे वगैरे वगैरे. आणि त्यातलं एक विधान होतं की बिहारमध्ये निवडणुकामध्ये पराभव होण्याची शक्यता आहे आणि दुसरं विधान होतं मोदी सरकार संकटात आहे, चंद्राबाबू नायडू वगैरे, ते सगळं आपण बोललो आहे, ते मी बोललो. आता त्याच्यामध्ये असं झालं की माझी विधानं उदयची विधानं याची सरमिसळ अशी झाली की मी काय बोललो आणि उदय काय बोलला. बरं, ती स्टाईल माझी बोलण्याची अशी होती की उदयची विधानं कोणती आणि माझी विधानं कोणती हे वेगळं काढणं अवघड झालं. तर त्याच्यामुळे माझी काही विधानं जी होती जी उदयची नव्हती तीही त्याच्या नावावर त्याच्यामध्ये गुंतली गेली. आणि त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की एकनाथजींचा मला फोन आला आणि एकनाथजींचा आला मला काही आश्चर्य वाटलं नाही, कारण ते बघतात माझ्या ट्रॅकिंगमध्ये असतात माझ्या नेहमी ते, तर त्यामुळे माझा ट्रॅक करतात ते व्हिडिओ, तर ते बोलले असतील त्याच्याशी. माझी गमत म्हणजे माझ्याशी नाही बोलले त्या संदर्भामध्ये की बा या विषयात तुम्ही अशी मतं मांडलीत वगैरे. पण उदयला त्यांनी विचारलं की हो तुम्ही ही दोन विधानं केली आहेत, त्याला होम डिपार्टमेंटमधून अमित शहांच्या ह्याच्यातून फोन आला उदयला की हे असं असं. तो तिथला एक मराठी अधिकारी आहे, तो त्याचाही चाहता असणार आणि माझाही चाहता असणार, कारण ते त्यांनी मला कोट करून हे केलं. मग त्याने उदयने सांगितलं की त्यांनी बोलताना इतक्या गडबडी केलेल्या आहेत की माझी विधानं कोणती त्यांची विधानं कोणती हे लोकांना पटकन समजत नाही, त्यामुळे हा गोंधळ तुम्ही म्हणता तसा झाला आहे. पण अनिल आता पुढल्या याच्यामध्ये माझीच मुलाखत घेतोय, त्यावेळेला मी या गोष्टी स्पष्ट करेन की मला नेमकं काय म्हणायचं होतं किंवा आहे, what ever it is, पण दखल घेतली जाते. तर आता ना गेल्या दोन दिवसामध्ये मी जेव्हापासून हा मुद्दा घेतला चर्चेला की उत्तराधिकारी कोण, आणि मी स्पष्ट बोललो की आज उद्याकडे काही होत नाही आहे. आता बिहारची निवडणूक होणार आहे, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डिसेंबर जानेवारीमध्ये होतील आणि ही घटना फडणवीस दिल्लीला जाण्याची कदाचित मार्चचं आपलं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन असतं त्याच्या आधी होईल, की ज्या वेळेला ते दिल्लीत संरक्षण किंवा अर्थ अगदी ह्या दोनपैकीच एक खातं घेणार. ते काय मनोहर जोशींसारखं किंवा शिवसेनावाल्यांसारखं उद्योग घेऊन बसणार नाहीत. हे पॉवरफुल खातं. आणि ॲक्च्युली मी आता सकाळी नेन्यानं मी म्हटलं की ज्या मानाने महायुतीमध्ये संग्राम चालू आहे अंतर्गत, ज्या मानाने वाहागडी तुटून पडते, त्या मानाने ते शांत वाटतात मला, विचलित नाही वाटत. तर ते दयानंद नेनेने मला सांगितलं की त्याचं एक कारण असं आहे की शेवटी मोदी शहांच्या हातात आहे. महायुती काय करते, आपसात काय भांडतात, याच्यावर त्यांचं स्थान महाराष्ट्रातलं अवलंबून नाही आहे. ते मुख्यमंत्री तोपर्यंत राहणार जोपर्यंत मोदी शहांना ते हवेत. ज्या दिवशी मोदी शहांना ते दिल्लीत हवे असतील त्यादिवशी त्यांना दिल्लीत घेऊन जातील. इथे पर्यायी व्यवस्था काय करायची याच्याबाबत ते त्यांचं मत विचारतील आणि ते मुरलीधर मोहोळ हे असणार हे उघडच आहे. ते मुरलीधर मोहोळांचं नाव सांगणार. काही लोकांना वाटतं गिरीश महाजनांचं सांगतील, पण चान्सेस कमी आहेत. मुरलीधर मोहोळच त्यांचा चॉईस असेल. मी असं सांगितलं की अमित शहांचा चॉईस एकनाथ शिंदे आहे. मी त्यांच्याशी बोलताना सांगितलं आणि मी सांगितलं की नंबर एकवर चॉईस जर म्हणजे जेव्हा केव्हा जातील तेव्हा, असं हायपोथेटिकल आहे, जर तरची भाषा आहे, बरोबर आहे. मला काल ह्यांनी मला वाटतं राजननी पाठवला आहे मेसेज की तो म्हणाला की अनिलजी जर तर नाही बोलायचं, डायरेक्ट बोलायचं. अरे अजून जर तर मध्ये आहे. राजन राजे मोठा कामगार नेता आहे, तर आमच्या इथे ठाण्यामध्ये एक वेगळं स्थान आहे त्याचं. तर आशिष शेलार, विनोद तावडे आणि ह्यांची नावं दयानंद नेनेंनी घेतली होती. त्यांनी महाजनांचं घेतलं होतं आधी, आणि राधाकृष्ण विखे पाटलांचं मला माझ्या पत्रकार मित्रांनी सांगितलं, बऱ्याच जणांनी सांगितलं की तो सोबर माणूस आहे, जरी काँग्रेसचा असला तरी सगळ्यांना सांभाळण्यात तोही यशस्वी होईल फडणवीसांपेक्षाही जास्त. आणि त्या मानाने महाजन वगैरे तसे तुसडे आहेत. आशिष आणि विनोद तावडे हे थोडेसे वेगळ्या कारणांनी कदाचित या रेसमध्ये आत्ताच येणार नाहीत, पुढे असतील ते पण. आणि नितीन गडकरींच्या बाबतीमध्ये असं आहे की नितीन गडकरींची एक लॉबी आहे स्वतःची, पण ती लॉबी ही क्लिअर कट मोदींच्या विरोधात आहे. आज महाराष्ट्र देशामध्ये जर मोदींचा एक नंबरचा द्वेष करणारा भाजपा नेता कोण असेल तर ते सुब्रमण्यम स्वामी आहेत, बरोबर. नंबर दोनचा या देशामध्ये मोदींचा द्वेष करणारा आणि अगदी ज्याच्या मोदींचं नाव घेतलं की तळपायाची आग मस्तकाला जाते आणि ज्याला असं काय बोलू काय नको, काय गाली प्रदान करू वगैरे वगैरे असं अपशब्द कोणता उच्चारू, कोणतं सूचक विधान असं करू की ज्यामुळे मोदी अडचणीत येतील, असे नंबर दोनवर ते आहेत. कोण? नितीन गडकरी. आता नंबर तीनचं नाव घेणं मला थोडंसं गैरसोयीचं आहे. हा, तुम्ही म्हणाल की अनिलजी गैरसोय कसले बोलताय, सांगून टाका. नंबर तीनचं नाव अर्थातच मोहन भागवतांचं आहे. असो <laughs> असो म्हणजे खरं म्हणजे मनातून नसो म्हणायचं आहे मला, पण what ever it is. पण मला आज सकाळी नेन्यांचा मेसेज आला आणि गंमत बघा कशी असते, क्रॉनॉलॉजी बघा कशी, की सकाळी दयानंदांचा मेसेज यांचा हे आलं, ते म्हणाले अहो मी दिल्लीमध्ये बोललो बऱ्याच जणांशी, की समजा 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 फडणवीस दिल्लीला गेले किंवा आले, आता दिल्लीतल्या लोकांना आले तर महाराष्ट्रामध्ये कोण होणार? तर म्हटलं कोण होणार? ते म्हणजे काल तुम्ही ते नाव नाही म्हणालात. म्हटलं ठीक आहे ना, पण आता जर तुम्हाला दिल्लीचा सोर्स मिळाला असेल आणि तो जर सांगत असेल ते नाव तर सांगा मला. त्याचं कारण आत्तापर्यंत असं झालेलं आहे की दिल्लीमध्ये मला जी माहिती आहे त्याप्रमाणे संघ परिवारातला एक जो आतला कोशंट म्हणतात त्याला किंवा अंतर्गर्भातला कोशंट, तो तुमच्याशी संवादात आहे हे मला माहिती आहे. शहासाहेबांचा पण एक अंतर्गत असा एक हे आहे काही ऋणानुबंधित <laughs> स्नेहांकित त्यांचं <coughs> तुमच्याशी बोलणं होतं आणि मला ते तुम्ही सांगता कोण बोललं हे पण सांगता. त्यामुळे जर तुमच्याकडे काही बातमी आली असेल तर मला सांगा ना, मला आजच्या व्हिडिओत घेता येईल मला. तर ते म्हणाले अनिलजी, त्यांनी ते नंतर मी त्यांना म्हटलं की मला लेखी पाठवा, नंतर आता उदयसारखी भानगड नको आहे मला की मी बोललो नाही बोललो, तू बोलला मी बोलला, म्हटलं मला लेखी पाठवा. तर त्यांनी हां त्यांनी मला मेसेज केला आहे शेवट, म्हणजे मला बोललेच होते ते आधी नाव, त्यांनी लिहिलं आहे की परवा तुम्ही डार्क हॉर्सबद्दल विचारत होता, मी माझ्या दिल्लीतल्या लोकांशी बोललो, ते म्हणतात अजित पवार. येस. आता गमत काय झाली की अजित पवारांच्या पेक्षा कदाचित माझं विशफुल थिंकिंग असल्यामुळे आणि अमित शहा वारंवार गॅरंटी देतात असं एकनाथजींच्या बोलण्यावरून मला लक्षात येत असल्यामुळे की फडणवीसांनंतर तुम्हीच असं अमित शहाचं ठाम वचन आहे आणि तो वचनाचा पक्का असे ते गृहस्थ आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदेच मी गृहीत धरून चाललो आहे, तेही गृहीत धरून चाललेत. अमित शहांनी ज्या अर्थी सांगितलं आणि ज्या अर्थी परवाच्या मोदी भेटीत त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला असावा असं माझा अंदाज आहे. तर अजित पवार म्हटल्यावर मी दचकलो ना, मग मी याची चौकशी कुठे करणार? बरं, परत दयानंद नेनेंनी मेसेजमध्ये नाही तो पंच मारला, पण बोलताना फोनवर मला ते म्हणाले, जे काही माझ्याकडे रेकॉर्डिंग नाही, पण माझा मित्र आहे, मित्र आहेत त्यामुळे ते काही इन्कार बिनकार करणार नाही, पण त्यांना हे दिल्लीतल्या त्यांच्या माणसाकडून कळलं, त्याचा संदर्भ तिथल्या लोकांनी शरद पवारांचा दिला. कोणाचा? शरद पवारांचा. आणि मग मी जागा झालो. त्यांनी जेव्हा म्हटलं की शरद पवारांनी असं सांगितलं त्यांच्या निकटवर्तीयांना, निकटवर्तीयांमध्ये कोण कोण आहेत हे मला माहिती आहे आणि त्यापैकी माझे निकटवर्तीय कोण आहेत तुम्हालाही माहिती आहे. ते म्हणाले त्यांच्या निकटवर्तीयांना बोलताना शरद पवारांनी असं सांगितलं की जेव्हा केव्हा फडणवीसांच्या याच्यात बदल होईल आणि तो फार दूर नसेल असंही शरद पवार म्हणाले, त्यावेळेला अजित पवार मुख्यमंत्री होतील असं भाकीत शरद पवारांनी केलं असं मला तीन मोठ्या नेत्यांकडून कळलं.
पहिला हवाला मी दिला तुम्हाला, दयानंद नेन्यांना दिल्लीतल्या लोकांनी सांगितलं अजित पवार, आणि त्या लोकांनी सांगत असताना रेफरन्स पासिंग असा दिला की शरद पवारांनी त्यांच्या निकटवर्तीयांना सांगितलं की अजित पवारच पुढला मुख्यमंत्री होतोय. आता त्याची महाराष्ट्रात काय रिपरकेशन राष्ट्रवादी शरद पवार याच्यावर वगैरे होतील हा काही विषय माझ्यापर्यंत अजून एवढ्या डिटेलमध्ये आलेला नाही, पण शरद पवारांनी नाव घेतलं मी परत कन्फर्म केलं माझ्या दोन मित्रांकडे. त्यातला एक उबाठातला मित्र होता आणि एक शरद पवारांच्या राष्ट्रवादीतला होता. दोघंही म्हणाले की हो, पवार साहेबांनी सांगितलं की यापुढला फडणवीसांच्या जागी जो मुख्यमंत्री असेल तर एकनाथ शिंदे नसतील, अजित पवार असतील. मला जरा आश्चर्याचा धक्का बसला, पण आता तीन असे नेते की तुम्ही म्हणाल हां अनिलजी हे जर बोलत असतील तर त्यात तथ्य आहे आणि शरद पवार बोलतात त्याला महत्त्व आहे. तर आता ह्या सगळ्या यादीमध्ये आज अजितदादा पवारांचं नाव पण आलेलं आहे. अजित पवार मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे का नाही मी सांगू तुम्हाला. कसं आहे माहिती आहे की आता एकनाथ शिंदेंचं एक हे झालेलं आहे आणि साधारणतः अजित पवारांची पण ताकद तशीच आहे. महाराष्ट्रातला मराठा म्हणून यांची जशी आहे तशी त्यांची आहे आणि तो अधिक ऑर्गनाइज्ड आहे दादा. अजितदादा हा more organised, more efficient, more capable. म्हणजे हे चीफ मिनिस्टरशिप निवडणुकांना सामोरं जाण्यापासून सगळ्या याच्यामध्ये अजितदादांचं पारडं जड आहे. तर त्यामुळे मुरलीधर मोहोळ वगैरेंचं एवढं हे नाही आहे, ते ते काही मास लीडर नाही आहेत महाराष्ट्रामध्ये. आत्ता या क्षणाला मास लीडरमध्ये मी एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार या दोघांची नावं घेईन. विरोधकांमध्ये किती नाही म्हटलं तरी मला म्हणावं लागेल की तसं आहे की उद्धवकडे पण मासमधला बऱ्यापैकी बाळासाहेबांच्या पुण्याईमुळे आहे. तर हे तिघंच आहेत. तर त्यामुळे एकनाथजी आणि अजितदादा ही तुलना करण्याचं कारण नाही, दोघांची शैलीच वेगळी आहे. फडणवीसांची तिसरीच आहे. पण जर फडणवीस जात आहेत अशी जी चर्चा आता सुरू झालेली आहे त्याच्यामध्ये आज या नावाची भर पाडली आहे आणि त्याची अधिक विश्लेषण आता मी उद्या परवा नेने किंवा उद्याला बोलवतो आणि आपण करूया की अजितदादा पवार का होण्याची शक्यता आहे, कोणती कारणं आहेत आणि ती तुमच्यापुढे मी मोकळेपणाने मांडीन. तोपर्यंत तुम्ही अभ्यास चालू करा तुमचा, तुमची माहिती गोळा करा. पण हे नक्की की आता ही जी स्पर्धा आहे, सत्ता स्पर्धा, ती तीन लोकांमध्ये केंद्रित होती. नावं बरीच आहेत पण त्या नावांपेक्षा आता ती तीन. फडणवीसांचा चॉईस जर चालला तो मुरलीधर मोहोळ, अमित शहांचा चालला तर एकनाथ शिंदे, अजित पवार कोणाच्या चॉईसनी येणार या प्रश्नाचं उत्तर मला मिळालेलं मला समाधानकारक नाही वाटलेलं अजून. पण दोन तीन दिवसामध्ये मी ते थोडंसं त्याचे धागेदोरे शोधतो आणि तुम्हाला आणि तुम्हाला सांगतो की अजित पवारांचं नाव का चालायला लागलंय. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.